सोशल मीडिया वापरणाऱ्या व्यक्तीला Dhruv Rathee माहिती नसण्याची शक्यता खूप कमी आहे. Dhruv Rathee प्रसिद्ध youtuber, सोशल मीडिया ॲक्टिव्हिस्ट आणि ब्लॉगर आहे. युट्यूबवर त्याला जवळपास 15 मिलियन फॉलोअर्स आहेत, तर इंस्टाग्रामवर 2.4 मिलियन फॉलोअर्स आहेत. टाइम मॅगझिनच्या यादीत त्याचा समावेश इमर्जिंग लीडर्स 2023 म्हणून करण्यात आला होता. गेल्या अनेक वर्षांपासून ध्रुव जर्मनीत राहत आहे. याच ठिकाणावरून तो राजकीय, सामाजिक आणि इतर महत्त्वाच्या मुद्द्यांवर व्हिडिओ करत असतो. ध्रुवच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली असते. शिवाय यासाठी त्याने अनेक पुरावे सादर करण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. माध्यमातील बातम्या, व्हिडिओ, RTIच्या माध्यमातून मिळालेल्या माहितीचा आधार घेऊन तो व्हिडिओ सादर करत असतो. पॉलिटिकल व्हिडिओसाठी तो विशेषतः प्रसिद्ध आहे. 29 वर्षीय Dhruv Rathee जाट समुदायातून येतो. तो मूळचा हरियाणाच्या रोहतकचा आहे. दिल्लीमध्ये त्याचे लहानपण गेले. तो RK पुरमधील दिल्ली पब्लिक स्कूलमध्ये शिकला. त्यानंतर उच्च शिक्षणासाठी तो जर्मनीमध्ये गेला. येथेच त्याने मेकॅनिकल इंजिनिअरिंगची डिग्री मिळवली. त्यानंतर येथेच त्याने अक्षय ऊर्जा या विषयात मास्टर डिग्री पूर्ण केली. ध्रुव राठीने dhruv rathee vlogs या नावाने एक युट्यूब चॅनल सुरू केले आहे. या ठिकाणी तो आंतरराष्ट्रीय पर्यटनाचे व्हिडिओ शेअर करत असतो. त्याने नेटफ्लिक्स इंडिया सोबत डिकोड विथ ध्रुव हा एक शो देखील केला होता. fabcelebi.in या वेबसाईटच्या दाव्यानुसार त्याची संपत्ती $7 मिलियन म्हणजेच 58 कोटी रुपये इतकी आहे. याच वेबसाईटच्या दाव्यानुसार तो युट्यूबवर महिन्याला 40 लाख रुपये कमवतो. वार्षिक तो 12 कोटी रुपये कमावतो. Dhruv Rathee हा भाजप आणि मोदी सरकार विरोधात अजेंडा चालवत असतो असा आरोप त्याच्यावर केला जातोय. ध्रुवचे मोदी सरकार विरोधातील अनेक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात पाहिले गेले आहेत. ध्रुव हा आम आदमी पक्षाला झुकते माप देतो असाही दावा केला जातोय. ध्रुवने शेअर केलेले सर्व व्हिडिओ पाहिल्यास त्याने विविध विषयांना हात घातल्याचं दिसत आहे. त्यामुळे तो एक विशिष्ट पक्षाच्या विरोधातच व्हिडिओ करतो हे म्हणणे पक्षपातीपणाचे ठरले. शिवाय त्याची सोशल मीडियावरील एंट्री आणि मोदी सरकार सत्तेत येणे जवळपास एकाच वेळेस झाले आहे. त्यामुळे सध्याच्या मुद्द्यावर व्हिडिओ करणे क्रमप्राप्तचे होते असे म्हणावे लागेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आमच्या Ek Number चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.